वडकी मैदानामध्ये आपलं स्वागत. बरं, आपलं नाव?
वैभव कुरे.
वैभव कुरे. आणि आपल्या नंदीचं नाव?
श्री.
श्री. गाव?
गाव आपलं सासवड सिंगापूर.
सासवड सिंगापूर. ठीक आहे, धन्यवाद. आज काय नियोजन?
नियोजन का ओम्या.
ओम्या.
हा, पुण्यात.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं आपलं नाव?
हा, सुरेश होसमनी.
सुरेश वशमणी. आपलं नंद्याचं नाव?
वाम्या.
ओम्या. ठीक आहे. आज पैरा नियोजन?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद. जंगी स्वागत आहे. आपल्या नंदीचं नाव? नमस्कार. हिवऱ्याचं मल्हार मैदानात हजर वडकीच्या. बरं, आज काय नियोजन, पायरा बिरा काय? वडकीतलाच आहे. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार. आपलं नाव?
माझं नाव शुभम काकडे.
शुभम काकडे.
फलटण.
फलटण.
हा.
ठीक आहे. आजच्या वडकीच्या मैदानात Thank you, धन्यवाद.
आलोय. नेहमी मैदानात तुमचा चहा पितो आम्ही, प्रत्येक मैदानात तुमचा चहा असतो.
Thank you, धन्यवाद. Welcome.
Malhar आहे.
बैलाचं नाव?
मल्हार.
मल्हार. गाव?
ते संघ पायरा निशान.
दादा गोडंबे, पुणे.
पुणे. बरं, हा ह्याचं नाव?
मल्हार.
मल्हार.
निशान बरे.
निशान. बरं, आज काय नियोजन काय, कोणाबरोबर पायरा बिरा काय?
पैरा आज गोडंबे दादांच्या बरे.
गोडंबा दादांच्या बरोबर.
निशान.
निशान.
निशान. ठीक आहे.
आणि हे बाळू ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हर आहेत.
आणि
मी ड्रायव्हर आहे.
हे बी ड्रायव्हर आहेत.
पड्याला बी ड्रायव्हर आहे. पड्याला बी ड्रायव्हर आहे. आणि ह्यो गडी.
हां, बोला, आपलं नाव?
बाळू ड्रायव्हर हिवरे.
बाळू ड्रायव्हर. आपलं नाव?
मोहम्मद मुलानी जाम.
मोहम्मद मुलानी जाम. तुमचं?
आपलं नाव संदीप ड्रायव्हर
संदीप चव्हाण.
आपलं?
आपलं नाव सातारा रोड.
सातारा.
रोड पाडी, बंदूक ड्रायव्हर.
बंदूक ड्रायव्हर. ठीक आहे. नमस्कार साहेब. Thank you, धन्यवाद. मथुर बैलाचे मालक, धन्यवाद. नमस्कार. वडकीच्या मैदानात आपलं स्वागत. बरं, आपलं नाव आणि?
मोहिल देसाई. मोहिल देसाई.
मोहिल देसाई.
हां. बैलाचं नाव हरण्या.
बरणाचा हरण्या. आणि त्याचं?
सुंदर.
सुंदर. गाव?
शिंदेवाडी. माळशिरस.
माळशिरस शिंदेवाडी. आपलं स्वागत आहे. Thank you. आज काय नियोजन पायऱ्या बिऱ्याचं?
आज गोडोलीकरांचं लकी घातलं.
गोडोलीकरांचा लकी.
हां.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
हे बारामतीवर नाही का?
मूर्ती मोडवे गाव.
हो का? हे कसं मॅनेज करतात?
सूरज चव्हाणचं गाव मूर्ती मोडवे.
सावंत का? चहा पण छान आहे.
एक नंबर, धन्यवाद.
आणि हे किती किलोमीटर पडतं तुम्हाला?
आम्हाला तर 60-70 किलोमीटर.
तुमचं रोजचं रुटीन कसं असतं म्हणजे समजा?
रोजचं 100 किलोमीटरचं रुटीन, रोजचं जवळजवळ 100 किलोमीटरचं रुटीन असतं. खटाव साईडला सातारा जिल्ह्यात जास्त जास्त मैदान.
आणि सकाळी मॉर्निंगला किती वाजता निघताय समजा? मॉर्निंगला सकाळी किती वाजता निघताय?
सकाळी लवकर 5-6च्या दरम्यान. आज लवकर निघलो होतो.
जसं ग्राउंड असेल तसं किलोमीटरच्या हिशोबाने.
हां, लवकर सकाळ सकाळ आपलं बरं होतं म्हणून. ठीक आहे.
कसं म्हणजे कसं मॅनेज करता म्हणजे धंदा फिरवून करता की जागेवर?
आम्ही फिरूनच करतो, इथं एका साईडला लावायचं.
कसं वाटतं म्हणजे असं?
एकच नंबर आहे, चांगलं वाटतं.
लोकांचा फायदा झाला की नाही?
लोकांचा बी फायदा ना.
म्हणजे समजा गरीब लोकांचा किंवा म्हणा धंदेवाल्यांचा म्हणा, हे दुकान लावते त्या लोकांचा म्हणा.
फायदाच आहे. बैलगाडा क्षेत्रात लाखोचे उलाढाल चालते. लाखोचं बैलगाडाचं हे असेल, पैरावाल्यांचं असेल, बैलांचं असेल, धंदेवाल्यांचं असेल, ह्या बैलगाड्याची एका दिवसाचा कोटीची लाखोची उलाढाल.
टर्नओव्हर होते. चालेल, येऊ का? Thank you.
Thank you, धन्यवाद.